उन्हाळा आला आहे आणि रस्त्यावरती स्टॉल्स लागलेले आहेत रंगबिरंगी आकर्षक गॉगल्सचे, जे स्वस्तात सुद्धा मिळत आहेत. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर सुद्धा अलीकडे अशा चष्म्यांची भर आलेली आहे. असे चष्मे विकत मिळत आहेत जे स्वस्तात आहेत 300-400 रुपयामध्ये आणि ते चष्मे कोणीही वापरू शकतं. नंबरचे चष्मे आहेत पण ते कोणीही वापरू शकतं, कारण ते स्वतः ॲडजस्ट करतात असं त्या जाहिरातीत सांगण्यात येत आहे. या दोन्ही गोष्टीवरती नेमकं काय योग्य आहे आपल्या डोळ्यांसाठी चर्चा करूयात. आपल्यासोबत आहेत मध्य भारतातील सुविख्यात नेत्रतज्ञ डॉक्टर अनंत गाडे सर. आपण NDTV मराठीसोबत बोलताय, खूप खूप धन्यवाद सर. सांगा, गॉगल्स हे जे येत आहेत रस्त्यावरती ते आणि हे जे सोशल मीडियावरती जाहिराती चालल्या आहेत की कोणताही चष्म्याचा नंबर कोणीही वापरू शकतो, काय सत्य आहे?
सगळ्यात अगोदर हे म्हणेन की जे लोक सडकेवरून अशा लोकांकडून आपले काळ्या चष्मे गॉगल घेतात ते आपल्या डोळ्याचं नुकसान करतात आहे. कारण की आम्हाला उन्हापासून संरक्षण, लाईटचं संरक्षण पाहिजे, पण मुख्य गोष्टी आमच्या डोळ्यांना अल्ट्रा व्हायलेट रेजपासून संरक्षण पाहिजे की जे आपल्याकडे नागपूर सिटीमध्ये सूर्य खूप अधिक तीव्रता असतो. आपल्याकडे अल्ट्रा व्हायलेटचं प्रमाण या महिन्यात अतिशय वाढतं सूर्यप्रकाशमध्ये. तर माझे चष्मे असे पाहिजे की जे की अल्ट्रा व्हायलेट रेजला बाहेर थांबवून घेतील, माझ्या डोळ्याच्या आत जाऊ देणार नाही. हे जे बाहेरचे जे चष्मे, जे स्वस्त चष्मे जे विकतात ते फक्त काळपटपणा असतो त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे माझं जे डोळ्याचं जे आतलं प्युपिल आहे आपली, जे की डोळ्याच्या आतमध्ये डायफ्रामचं काम करते, लाईट कमी जास्ती कंट्रोल करते, ती जास्ती मोठी होऊन जाते, अधिक प्रमाणात लाईट जाते. याचा अर्थ आहे की मी अधिक प्रमाणात डोळ्याच्या आत अल्ट्राव्हायोलेट रेस पाठवतो आहे ते खराब चष्मे घालून. तर मला चष्मा असा पाहिजे की जे की माझ्या डोळ्याच्या आत सुरक्षा देईल, अल्ट्राव्हायोलेट रेसला तिथच्या तिथे थांबेल. म्हणून चष्मे हे इजाकारक आहे. I do not हां हां नो नो, हे बिलकुल पटणार नाही मला.
डोळ्यांना इजा होऊ शकते. आणि जाहिरातीमध्ये जे काही आजकाल सोशल मीडियावरती दिसत आहेत की एकच चष्मा घरातले प्रत्येकजण वापरू शकतात, नंबरचा चष्मा, काय प्रकार आहे?
हे माझ्यामुळे फक्त फसवणूक आहे. कारण की डोळ्याची तपासणी करणे हा खूप मोठा सायन्स आहे. एक मुलगा किंवा मुलगी 9 वर्ष शिकतात तेव्हा त्यांचं लोकांना हे पॉवर आणि त्यांचं त्यांना शिकवण्यात येतं तंत्रज्ञान, त्यांच्यापाशी एक्सपिरियन्स असतो खूप छानपैकी सॉफ्टवेअर मशीन, तेव्हा डोळ्याची पॉवर कॅल्क्युलेट होते. इवन दोन डोळ्याची पॉवर खूप कमी लोकांमध्ये एकसारखी असेल दोन्ही डोळ्यात. अधिक तर लोकांमध्ये आपल्या डोळ्यामध्ये दोन डोळ्याच्या पॉवरमध्ये देखील फरक असतो. तर या लोकांचा क्लेम करणं की हे एक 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 चष्मा माझे घरचे सगळे लोकं लावतील, हे मला तर पटणारच नाही आणि वैद्यकीय दृष्टीने पण हे बरं नाही. हे it's
तर अशा जाहिराती पाहून जे घेण्याचा विचार करतायत त्यांना काय सांगाल?
विश्वास आहे. मी त्यांना म्हणेन की डोळे तपासणी करता कृपया करून तुम्ही डोळ्याच्या डॉक्टरकडे जा. तुमच्या डोळ्याच्या दवाखान्यात, सरकारी दवाखाना, खाजगी दवाखाने, जिथे तुम्हाला असेल तिथे जा, पण प्लीज तुमच्या डोळ्याची केअर डोळ्याच्या डॉक्टरच्या हातीखाली राहू द्या, बस हे माझं म्हणणं आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर डॉक्टर अनंत गाडे सांगतायत की ज्या पद्धतीनं हे जे जाहिराती येत आहेत किंवा रस्त्यावरती भुरळ घालणारे गॉगल्स येत आहेत, ह्या दोन्ही गोष्टी आपल्या डोळ्यांना इजा करू शकतात, अपाय करू शकतात. एखादा प्रशिक्षित अनुभवी नेत्रतज्ञच आपल्या डोळ्यांसाठी योग्य नंबरचा चष्मा किंवा योग्य गॉगल सांगू शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.